धिक्कार असो.
महायुतीचा धिक्कार असो.
अरे मिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकावर पाय.
अरे मिंदे सरकारचं करायचं काय?
खाली डोकावर.
करायचं काय?
खाली डोकावर पाय. बदलापूर घटनेचा निषेध असो.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
बदलापूर घटनेचा निषेध असो.
बाबतीत संवेदनशील नाही असं वाटतं.
बदलापूरची घटना अत्यंत दुर्दैवी, लांछनास्पद अशा प्रकारची आहे. ज्या पद्धतीनं त्या बालिकेंवर अत्याचार झाले त्यामध्ये तर आणखी निष्कर्ष समोर येत आहेत, ते आणखी काळजी करायला लावणारे आहेत. त्या बालिकेंवर अनेक वेळा अत्याचार झाले हे सुद्धा त्यामध्ये त्या अहवालात दिसत आहे. या पलीकडे जाऊन ते संस्था चालक होते, ते 48 तास हे प्रकरण दाबण्याच्याच मनस्थितीत होते. त्यांनी कोणतीही आपली फिर्याद त्यांची सुद्धा असली पाहिजे होता, त्यांचा ह्या सगळ्या गोष्टीला निषेध करणारा अशा प्रकारचं असलं पाहिजे. त्याऐवजी हे कसं दाबून टाकता येईल हा प्रयत्न त्यांचा होता. आणि आणखी दुर्दैवाची गोष्ट अशी की यामध्ये पोलीस आणि पोलीस काय विनाकारण कोणाला मदत करायला तयार असतील असं समजायचं कारण किंवा हे प्रकरण दाबण्याकरता पुढे आले असतील असं समजायचं कारण नाही. तर शासन दरबारातून त्यांना काहीतरी निर्देश देण्यात आले होते की या प्रकरणामध्ये मदत करण्यात, त्या संस्था चालकांना मदत करा, आरोपीला मदत करा, असं सगळं काही दिसतं आहे. अनेक गोष्टी दुर्दैवी त्यामध्ये आहे. पालक ज्यावेळेस जातात पोलीस स्टेशनला त्यानंतर 12-13 तास त्यांना बसून ठेवलं जातं. ही सुद्धा किती कठीण गोष्ट आहे, किती वाईट गोष्ट आहे. हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडतं आहे. त्यामध्ये हेही दिसतं आहे की ह्या अशा प्रकारच्या घटना खूप घडत आहेत महाराष्ट्रामध्ये, सतत पुढं येत आहेत. आणि नेमका महाराष्ट्रात चाललं काय असं वाटावं. एका बाजूला लाडकी बहिणाचा जयघोष चाललेला आहे, रक्षाबंधन याला अर्थ आहे काहीतरी. यांचं जिथं बहिणांचं बालिकेंचं रक्षण करू शकत नाही तिथं बहिणांचं काय रक्षण करणार आहे? या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतं. याला एकच कारण आहे की हे जे सरकार आहे हे ज्याचं गठन ज्या पद्धतीनं झालेलं आहे ते बेकायदेशीर पद्धतीचं आहे. त्यांना फक्त आता टक्केवारीची चर्चा सगळ्या मंत्रालयात आहे, त्यामध्ये ते गुंतलेले आहेत. निवडणुकीमध्ये सगळं काही गोळा करण्यात, साधन सामुग्री गोळा करण्यामध्येच ते बसलेले आहेत. कोणतंही नियंत्रण म्हणून 2-2.5 वर्षामध्ये आम्ही पाहतोय की कोणतंही नियंत्रण त्यांचं हे प्रशासनावर नाही, इथल्या शांतता सुव्यवस्थेवर नाही. इथला आमदारच गोळीबार करतो पोलीस स्टेशनला, असं चित्र आहे. महिलांवरच्या अत्याचारात तर प्रचंड अशा पद्धतीनं चाललेलं दिसतं. यांचा कोणताही असा दबाव, जे शासनाचा धाक पाहिजे गुन्हेगारावर, तो धाक राहिलेला नाही, ही परिस्थिती आहे. आणि हे अत्यंत लांछनास्पद आहे. आणि या अशा प्रकारच्या काही गोष्टी आणखी दिसत आहेत. म्हणजे या 4 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये खूप उघडकीला असं येतंय की असे अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये हे घडतंय. चाललंय काय या राज्यामध्ये असं वाटावं आणि त्याचा निषेध आम्ही करतो. खरं म्हणजे आम्ही बंद पुकारला होता, त्यामध्ये काही आमच्या राजकीय हेतू नव्हता. बदलापूरला हजारो लोक रेल्वे स्टेशनवर आले, रस्ता रोको केला.
त्याला तुम्ही राजकीय कसं म्हणू शकता? माननीय मुख्यमंत्री त्याला राजकीय म्हटले, हा हे सगळं राजकीय चाललंय. त्या माणसांचा, त्या नागरिकांचा काय, त्यांनी आपला निषेध नोंदवत होते ते त्याला सुद्धा राजकीय म्हणायचं आणि यामध्ये राजकारण आणण्याचं काम सरकारमधून आणि माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकार्याकडून चाललेलं दिसतं आहे. या सगळ्याचा महाराष्ट्र पूर्णपणे निषेध करतो आहे आणि आम्ही बंद ठेवला. माननीय उच्च न्यायालयाने त्यामध्ये आम्हाला काही निर्देश दिले की तुम्ही पक्ष आहे, सर्वोच्च न्यायालयात जाण्यास वेळ नव्हता, आम्ही त्यामुळं त्यांचा जो निर्णय झाला तो स्वीकारला आणि शेवटी नागरिक या सगळ्या भावनेमध्ये महाराष्ट्रातला नागरिक आमच्या बरोबर आहे. आम्ही आज काळ्या फिती लावून हे आंदोलन इथे करतो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, आमचे मित्रपक्ष सर्व याच्यामध्ये सहभागी झाले आहेत आणि हा निषेध आम्ही नोंदवत आहोत. आता तरी शासनाला जाग यावी, जो थोडा काळ त्यांचा राहिलेला आहे त्यामध्ये फक्त टक्केवारीनं गोळा करण्याऐवजी यांनी लक्ष द्यावं शांतता सुव्यवस्थेवर आणि या सगळ्या बालिकांच्या अत्याचारावर आणि महिलांवरील अत्याचारावर, असा आमचा या निमित्तानं त्यांना असा एक निर्देश देण्याचा.
मुख्यमंत्र्यांनी असाही आरोप केलाय की आघाडीचे नेते कुठेतरी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न यातून करतायत.
नाही, मुख्यमंत्री महोदयांनी तर त्या दिवशीच्या रेल्वे स्टेशनवर जे होते, रेल्वे स्टेशनवर जमलेले हजारो नागरिक सुद्धा राजकीय कारणानं जमले होते असं मुख्यमंत्री त्यांचे मंत्री म्हणत होते. त्याला काही अर्थ आहे का काही? त्या नागरिकांच्या मध्ये कोणतं राजकारण होतं?